नमस्कार, माझ्या Cooking With Love या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूयात भेंडीची भाजी. त्यासाठी मी आधी तव्यावर थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले आहेत. मला एवढे शेंगदाणे लागणार नाही आहेत, यातले थोडेसेच शेंगदाणे मी भाजीसाठी घेणार आहे. फक्त हे मी भाजून ठेवलेले आहेत. आपण एका तव्यावर थोडंसं तेल टाकूयात. त्या तेलामध्ये थोडी मोहरी, थोडे जिरे टाकून चांगली तडतड येऊन देऊ आणि त्यामध्ये आपण मी उभी कट करून ठेवलेली भेंडी आहे ती सर्व टाकून देऊ. दोन मिनटं भेंडी अशीच ठेवायची आहे, त्याला हलवायचं नाही आहे, जेणेकरून जे मोहरी आणि जिरेचा फ्लेवर आहे त्यामध्ये जातो. मी एका भेंडीचे चार भाग केलेले आहे. आधी उभी कट केली आणि मग आडवी कट केली. हे बघा, असा मस्त वाफा निघायला लागला. मग भेंडी आपण एकजीव करूया. पूर्ण भेंडी होईपर्यंत मी मोठा गॅस ठेवलेला आहे. त्याने काय होतं, भेंडी चिकट होत नाही. कमी जर गॅस केला तर भेंडीला पाणी सुटतं. आता यानंतर मी वरतूनच थोडासा लसूण, दोन तीन पाकळ्या लसणाच्या कट करून त्यामध्ये टाकलेला आहे. तेही आपण यामध्ये चांगलं परतून घेऊयात. भेंडीच्या भाजीला मीठ हे कधीही आधी टाकायचं नाही. आधी टाकल्याने भेंडीला पाणी सुटते. थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी अजून थोडंसं तेल यामध्ये टाकत आहे. आता चांगली भेंडी आपण परतून घेऊयात. अशा प्रकारे जर तुम्ही भेंडी केली तर ती एकदम छान लागते आणि डब्यालाही देऊ शकतात. डब्याला म्हणजे डब्यातून तेल सुटत नाही भाजीला. बऱ्याचदा काय होतं, आपण डब्यात भाज्या देतो, जास्त तेलाच्या असल्यामुळे डब्यातून खाली तेल गळतं आणि सगळी बॅग खराब होते. तसं होत नाही. चांगली भेंडी परतून घेतली आहे. आता मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर दोन चमचे टाकली आहे. भेंडीची भाजी ही तिखट आणि झणझणीतच छान लागते. थोडीशी हळद, आणि आता आपण ही भेंडी चांगली एकजीव करून घेऊयात, म्हणजे अशी परतून घेऊ आणि दोन ते तीन मिनटं आपण ती कमी गॅसवर झाकून ठेवू. थोडे धने पावडर टाकलेले आहे मी, चवीनुसार मीठ. आता कमी गॅसवर आपण चांगली भेंडी परतून घेऊया. मी आता या भेंडीच्या भाजीवर आपण दोन ते तीन मिनटं झाकण ठेवूयात कमी गॅस करून. मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, त्याचा थोडासा जाडसर कूट करून घेते आहे. आपल्याला शेंगदाणे जास्त बारीकही करायचे नाही आहे आणि जास्त जाडही ठेवायचे नाही आहे, मीडियम त्याला बारीक करायचे आहेत. भेंडी आता चांगली परतलेली आहे. भेंडी जवळजवळ ऐंशी टक्के शिजलेली आहे आपली. आता आपण यावर थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूयात, अगदी एक ते दोन चमचे पोह्याचे असतात ते, आणि पुन्हा चांगले मिक्स करून पुन्हा यावर झाकण ठेवून यात. अशा प्रकारे भेंडीची भाजी जर केली तर ती सर्वांना आवडते आणि दिवसभर अशी छान राहते, ती अशी नंतर गिळगिळ होत नाही. आता या आपण यामध्ये एक ते दोन चमचे छोटे बेसन पीठ घालूयात. कोरडं बेसन पीठ घालायचं आहे, त्याने काय होतं, जे भाजीला तेल सुटलेलं राहतं ते सगळं तेल ह्या पिठामध्ये ऑब्झर्व होतं आणि असं तेल साईडला निघत नाही. हे बघा, मस्त भाजी झालेली आहे. पुन्हा आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. एकदम चमचमीत भेंडीची भाजी, भाजीला कलरही छान आलेला आहे. तयार आहे आपली भेंडीची भाजी. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.